सर,
एकूण किती अर्ज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भरलेले आहेत? एकीकडे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार असं सांगितलं जात होतं, पण तिकडनं सुद्धा जास्त अर्ज भरलेले आहेत आणि आपल्या पक्षाकडनं किती भरलेले एकूण?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब, आमच्या पक्षाकडनं साधारणतः एकशे वीस ते एकशे पंचवीस पर्यंतचे ए बी फॉर्म देण्यात आलेले आहेत. मी तुम्हाला सांगताना पाच दहा फॉर्म हे जादा देण्यात आलेले असतील अथवा कमी देण्यात आलेले असतील. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माननीय पवार साहेबांचा जो गट आहे त्या गटाने साधारणतः चाळीस ते पन्नास फॉर्म ए बी फॉर्म दिलेले असतील. त्याच्यामध्ये सुद्धा एक पाच दहा फॉर्म जादा दिलेले असतील अथवा कमी दिलेले असतील. त्यामुळे दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन या ठिकाणी लोकांमधला संभ्रम दूर करून या निवडणुकीला स्थानिक स्वराज्य संस्थांना पुढार जा पुढे जाण्याचं ठरवलेले आहे.
राष्ट्रवादीने ज्यावेळेस तिकीट दिली ना, चार ते पाच तिकिटांचा खूप चर्चा होते. गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या त्यांच्या कुटुंबातील म्हणजे आंदेकर कुटुंबातील दोघांना एबी फॉर्म दिला, गजा मारण्याच्या पत्नीला दिला, नायर जो आहे तो रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे, दोनदा जेलमध्ये. का राष्ट्रवादीने असं केलं की गुन्हेगार गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या आणि गुन्हेगारांच्या घरातील उमेदवारांना उमेदवारी दिली?
तुम्ही आजपर्यंत पुणे शहराच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पहा अथवा राज्याच्या राजकारणामध्ये पहा, अनेक वेगवेगळ्या कुटुंबांमध्ये अशी पार्श्वभूमी असणाऱ्या उमेदवारांच्या घरामध्ये उमेदवाऱ्या दिल्या जातात आणि विशेषतः महिलांना संधी दिली जाते, कारण महिलांचं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काम चांगलं असतं, मतदार हे त्यांना निवडून देतात. त्यामुळे या कुटुंबामधील विशेषतः आमच्या पक्षाकडनं हे ऑलरेडी आमच्या पक्षाचे पाच पाच दहा दहा वर्ष नगरसेवक होते, त्यामुळं आम्ही त्यांना पुन्हा संधी दिलेली आहे.
असं असलं तरी त्यांच्या कुटुंबातले जे सदस्य आहेत ज्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत, पुढे ते नगरसेवक झाल्यावर त्यांचा गैरवापर करतील असं तुम्हाला वाटत नाही का?
हे केवळ
त्या माध्यमातून त्यांच्या टोळ्या या पुण्यामध्ये सक्रिय राहतील. पालकमंत्री म्हणतात की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर सीपींना ते दम देतात, टायरमध्ये घालून त्यांना मारा गुन्हेगारांना असं म्हणतात, आणि तेच अजितदादा असं काय करतात?
नाही नाही, हे लक्षात घ्या, मी पुन्हा एकदा सांगेल की आमच्या पक्षाचे पाच पाच दहा दहा वर्ष नगरसेवक त्या कुटुंबामधील महिला असताना कुठल्याही प्रकारे कुठल्याही स्थानिक स्तरावरती कुठलाही कधीही चुकीचा प्रकार घडलेला नाही आणि त्यामुळे लोक त्यांना निवडून देतात. स्थानिक स्वराज्य संस्थांचा मतदार हा अत्यंत सुज्ञ आणि जागरूक असतो. त्याच्या छोट्या छोट्या गोष्टीला कोणता उमेदवार उपयोगी पडतो, गटर, पाणी, वॉटर असे प्रश्न आहेत, लोकांचे प्रश्न सोडवणारे हे उमेदवार असतात. आणि विशेषतः मी पुन्हा उल्लेख करेल की महिला उमेदवार आहेत आणि त्यांनी तिथं चांगलं काम केलेलं असतं, त्यामुळं त्यांना संधी आमच्या पक्षाने पुन्हा दिलेली आहे.
महिला उमेदवारांचा संबंध येत नाही. समजा आपण असं गृहीत जरी धरलं तरी मग बापू नायर एक खुनाचा प्रयत्न आहे, खुना खून केलेला आहे, दोनदा जेलमध्ये गेलाय, त्याला का दिली?
नाही, लक्षात घ्या, मी तुम्हाला परत एकदा सांगेल की राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना काही ठिकाणी आम्ही पक्षाचं राजकारण म्हणून पाहत नाही, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तिथल्या लोकांकडनं काही प्रस्ताव येत असतात, काही लोकप्रतिनिधींना या ठिकाणी संधी द्यावी म्हणून जनमानसाचा रेटा येत असतो. आपण त्या ठिकाणी पहा, प्रत्येक वेळेस एखाद्या कुटुंबामधील एखादा सदस्य असेल तर स्थानिक लोक मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मागणी करतात की आम्हाला हे लोक जर आले तर आमचे प्रश्न सुटतील. प्रत्येकच चांगल्या प्रभागामध्ये सगळेच कामं झालेली आहेत असं नाहीये. अनेक ठिकाणी झोपडपट्टीसारखा वर्ग राहतो, त्या ठिकाणी त्या स्लममध्ये अनेक प्रश्न असतात आणि ते प्रश्न सोडवताना हे लोक सातत्याने त्यांना दहा दहा वर्ष पंधरा पंधरा वर्ष स्थानिक ठिकाणी मदत करत असतात. म्हणून पक्ष अशा वेळेस विचार करतो.
सध्या आंदेकर कुटुंबाचे जे दोन जणांना तुम्ही उमेदवारी दिलेली आहे ते कारागृहामध्ये आहे. खुनाचा आरोप त्यांच्यावर आहे, खंडणीचा गुन्हा सुद्धा त्या दोघींवरती आहे. असं असताना तुम्ही कसं म्हणताय की जनतेचा रेटा होता त्यांना उमेदवारी द्या यासाठी?
हे लक्षात घ्या, आरोप झालेले आहेत, न्यायालयामध्ये अजून आरोप सिद्ध झालेले नाही. मी पुन्हा एकदा सांगेल की महिला प्रतिनिधींना संधी देताना आंदेकर कुटुंब गेल्या तीस पस्तीस वर्ष या पुणे शहराच्या स्थानिक राजकारणामध्ये आहे आणि त्यांना प्रत्येक पक्षाने संधी दिलेली आहे. गेल्या मागच्या दहा पंधरा वर्षामध्ये आमच्या पक्षामधून काम करत असताना त्यांचे स्थानिक ठिकाणावरून एकही कुठल्याही प्रकारच्या स्थानिक लोकांची कुठलीही तक्रार नाही. हा अंतर्गत कुटुंबातील विषय आहे. त्यांच्या कुटुंबातील त्यांची जी काय रायवली असेल ती त्यांच्या कुटुंबाअंतर्गत आहे. पक्षाचा आणि स्थानिक लोकांच्या लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्याकडून लोकांना कुठलाही त्रास झालेला नाही आणि आमच्या पक्षाने पूर्वी त्यांना संधी दिलेली होती. पक्षाच्या कामामध्ये आणि स्थानिक स्तरावरती त्यांच्याकडनं कुठेही चुकीचं काम घडलेलं नाही. त्यामुळे आम्ही या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये या महिला प्रतिनिधींचा जास्तीत जास्त विचार केलेला आहे.
ओके.